श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, आजचा व्हिडिओ हा आहे की गुरुचरित्र पारायणाला बसण्या अगोदर म्हणजेच एकोणावीस एप्रिलला आपल्याला गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करण्या अगोदर एक गाय आणि चार श्वानांना आपल्याला घास द्यायचा आहे, म्हणजेच नैवेद्य द्यायचा आहे. तर तो नैवेद्य कशा स्वरूपात द्यावा किंवा मा गरोदर माता भगिनी यांनी गुरुचरित्र पारायण वाचलं पाहिजे की नाही याबाबतचा आजचा हा व्हिडिओ आहे. तर बघा, उद्या आहे, उद्या म्हणजे वीस तारखेपासून गुरुचरित्र पारायण सुरुवात होत आहे. तर गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करण्याअगोदर आपल्याला एकोणावीस एप्रिल रोजी गाय आणि चार श्वान यांना आपल्याला घास द्यायचा आहे. पण जर गाय आणि श्वान जर आपल्याला भेटलेच नाही किंवा बऱ्याच ठिकाणी असं होतं की की गाय येत नसते, फ्लॅट सिस्टीममध्ये, अपार्टमेंट्समध्ये सोसायटी असते, त्या सोसायटीमध्ये आतमध्ये गाईला येऊ दिलं जात नाही किंवा श्वानांना येऊ दिलं जात नाही, असं बऱ्याच ठिकाणी आहे. पण जर त्यांना जर गुरुचरित्र पारायणाला बसायचं आहे तर त्यांना घास द्यायचा आहे. जर गाय आणि श्वान भेटलेच नाहीत किंवा बऱ्याच ठिकाणी असं होतं की न नसतात, तर मग अशा ठिकाणी त्या लोकांनी काय करायचं आणि गर्भवती महिलांनी गुरुचरित्र पारायण वाचताना कशाप्रकारे ते गुरुचरित्र वाचायचं याबाबतची याबाबतचा आजचा हा व्हिडिओ आहे. वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिलपर्यंत गुरुचरित्र पारायण पारायण होणार आहे. तर आपल्याला त्याबाबत काय सेवा करायची ते आता मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, गुरुचरित्र कसं आहे, मन असता पवित्र सदा वाचावे गुरुचरित्र या युक्तीप्रमाणे कोणीही कधीही कुठेही केव्हाही कोणत्याही परिस्थितीत आपण गुरुचरित्र पारायण करू शकतो. महिलांनी दिंडोरीपर्यंत गुरुचरित्र पारायण वाचायचं आहे. उद्यापासून गुरुचरित्र पारायणाला सुरुवात होत आहे. तर वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल गुरुचरित्र पारायण हे तुम्ही कुठेही करा, घरी करा, केंद्रात करा, मठात करा, औदुंबराच्या झाडाखाली करा, पण कुठेही करा, पण गुरुचरित्र पारायण हे तुम्हाला करणे अनिवार्य आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, जर तुमच्याकडे खूप खूप दुःख, खूप संकटं, खूप अडचणी सतत तुमच्यावर काही ना काहीतरी येत राहतं, तर त्यासाठी आपल्याला कायम आपल्या आपल्या स्वामींच्या सेवेत कायम रुजू राहायचं. म्हणजे आपल्याकडे येणाऱ्या या या संकटांची तीव्रता ही कमी होत असते. संकटं येणारच आहेत, आपण संसारिक माणसं आहोत, आपल्याला प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी संकट अडचण ही असणारच आहे. असं कोणीच नाही की ज्या जो आतापर्यंत की त्याला कुठल्याच प्रकारचं दुःख, अडचणी, संकटं त्याच्यावर आले नाही. कारण संसारिक माणसं आहोत, त्याच्यामुळे आपल्याला या गोष्टींना कायम समोरं जावं लागतं. असं पण जर आपल्याला गुरुचरित्र वाचण्या अगोदर गाय आणि श्वान नाही भेटले तर आपल्याला काय करायचं आहे, त्यांच्या नावाचा घास आपल्याला काढून ठेवायचा, तो नैवेद्य काढून ठेवायचा. नैवेद्य काढून ठेवला तर जर कुठल्याही मूक जनावर कुठलंही असू द्या, तुम्हाला जर दिसलं तर तुम्ही त्याला नैवेद्य देऊ शकता, काहीच हरकत नाही. आपल्याला फक्त गुरुचरित्र पानाय पारायणाच्या वेळेला मूक मूक जनावराला आपल्याला काही ना काहीतरी खाऊ घालायचं आहे. तुम्ही आता जर म्हटलं श्वानांना पोळी लवकर होतं, असं माझ्यासोबतही झालेलं आहे, श्वान लवकर पोळी खात नाही, तर मग तुम्ही बिस्किट खाऊ घालू शकता. काही ना काहीतरी तुम्हाला फक्त त्याला अन्न ग्रहण करून म्हणजे त्याला अन्न द्यायचं आहे, अन्न अर्पण करायचं आहे. जर तुम्हाला गाय नाही मिळाली तर तुम्ही श्वानांना देखील बिस्किट खाऊ घालू शकता, काहीच हरकत नाही आहे. फक्त भेटलं तर ठीक, नाही भेटलं तर आपण आपल्या स्वामी महाराजांचा महाराजांचं दर्शन घ्यायचं, आपल्या दत्त महाराजांचं दर्शन घ्यायचं, त्यांना आपली अडचण सांगायची आणि उद्यापासून म्हणजेच वीस एप्रिलपासून आपल्या गुरुचरित्राला सुरुवात करायची. आता असंही होतं, गर्भवती महिलांना देखील गुरुचरित्र पारायण हे करू शकतात, पण बऱ्याच जणींच्या अशा कमेंट्स आहेत की आम्हाला आठवा महिना आहे, चौथा महिना आहे, जास्त वेळ सा बसायला चालत नाही आहे, बेड रेस्ट आहे. तर बेड रेस्ट असेल तर तो तो म्हणजे तुमच्या काही शारीरिक अडचणीमुळे किंवा तुमच्या गर्भ गर्भपणामुळे मध्ये काही ना काहीतरी अडचण असल्यामुळेच तुम्हाला जर बेड रेस्ट सांगितलेला असेल तर तुम्ही गुरुचरित्र न करता दुसरी कोणतीही सेवा तुम्ही करा, म्हणजे ज्या वेळेला तुम्हाला जास्त वेळ बसायची गरज पडणार नाही. आणि ज्यांचं सर्व काही नॉर्मल आहे पण त्या गर्भवती महिलांनी त्यांचा कुठलाही महिना असू द्या, पहिला असू द्या, नववा असू द्या, आठवा असू द्या, गुरुचरित्र पारायण करण्यासाठी काहीही हरकत नाही. आणि जर तुम्हाला जास्त वेळ वाचता येत नसेल तर त्यावेळेला किमान तुम्ही एकदा एकदा म्हणजे एक एक दोन दोन असे अध्याय असे घ्यायचे आणि थोडंसं उठून बसायचं. परत पाणी वगैरे जवळ राहू द्या, कारण उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये सर्वांना खूप तहान लागणार आहे. पण गर्भवती महिलांना जास्तीत जास्त तहान लागत असते, तर त्यावेळेला महिलांनी आपल्याजवळ पाण्याची व्यवस्था ही करून ठेवा. आणि शक्य होत नसेल तर त्यावेळेला त्यावेळेला उठायचं, थोडंसं फेरा मारायचा, परत गुरुचरित्र वाचण्यासाठी बसायचं. पण गुरुचरित्र वाचत असताना आपण आपली जी जिथं आपण गुरुचरित्र सोडलं तिथूनच आपण सुरुवात करायची. म्हणजे आपल्याकडून कुठल्याच गुरुचरित्राचं ओळीचं वाचन हे नाही झालं असं व्हायला नको. कारण काय होतं, केंद्रामध्ये सगळेजणं बसतात आणि एक जण व वाचत असतो, तर आपण त्याच्या बरेचसे जण असे आहेत की त्याच्या मागे फक्त त्याच्यावरून ओळीवरून बोटं फिरवायचं काम करतात. पण गर्भवती महिलांना माझी कळकळून विनंती आहे की तुम्हाला एवढी सुंदर सेवा करण्याची हे मिळाली आहे, संधी मिळाली आहे, तुम्ही ती सेवा करा. तुमच्या होणाऱ्या बाळाला ते संस्कार तुम्ही आजच देत आहात तुमच्या पोटामध्ये, तर तुम्ही पूर्ण संपूर्ण गुरुचरित्र व्यवस्थित वाचन करा. कितीही कोणी पुढं गेलं, कोणी किती मागं राहिलं, तुमचं जिथं चालू आहे तुम्ही तिथून सुरुवात करा, व्यवस्थित वाचा. कांदा लसूण खायचा नाही आहे, कुठल्याच प्रकारचे नियम नाही आहेत जास्त खाण्यापिण्याचे. सात दिवस तुमच्या जिभेचे चोचले तुम्ही कमी करा, काहीच हरकत नाही. स्वामींची सेवा करणं, गुरुचरित्र वा पारायण करणं खूप मोठी गोष्ट आहे. आणि जर हां अजून एक की चटईवर झोपायचं का आम्ही कायम, तर सात दिवस तुम्हाला काहीच हरकत नाही. जे नॉर्मल आहेत म्हणजे माझ्यासारख्या महिला आहेत त्यांनी किमान चटईवर झोपायला हरकत नाही. नाही तुम्हाला चटई टोचते तर मग तुम्ही ब्लँकेट घ्या. आणि जर गर्भवती महिलांना खाली झोपता येत नसेल तर त्यांनी गादीवर झोपायला काही हरकत नाही असं मला वाटतं. गुरुचरित्र पारायण सुरू असताना जेवढं धान करता येईल तेवढं आपण गुरुचरित्र पारायण करायचं आहे. आपल्या तोंडून थोडंफार तरी कोणाबद्दल तरी वाईट निघू शकतं, निंदा नालस्ती होऊ शकते, त्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. या गोष्टीचा काय कायमच नाही केलं पाहिजे. पण आपण संसारिक माणसं आहोत, आपल्या अवतीभोवती अशी परिस्थिती निर्माण होते की अशा वेळेला आपल्याला बऱ्याचशा नकळत अशा गोष्टी आपल्याकडून पण होत असतात आणि काही वेळेला बोलल्याही जातात. तर ह्या कालावधीमध्ये कोणाची निंदा नालस्ती करू नका, कोणाला वाईटही बोलू नका. शक्य होईल शक्य होईल तेवढे म मौन बाळगा. जर कोणी तुम्हाला काही बोलत असेल तर त्याचं तुम्ही ऐकून घ्या. तुम्ही जेवढं ऐकाल तेवढा तेवढे तुम्ही पुढे जाल, एवढे लक्षात ठेवा. कारण कसं आहे माहिती आहे का, आपल्याला गुरुचरित्राची सेवा करायला मिळते हेच आपलं परमभाग्य आहे. आपण स्वामींचे सेवेकरी आहोत हेच आपलं भाग्य आहे. स्वामी समर्थ महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत आणि ब्रह्मांड नायकाच्या छायेखाली आपण सर्वजण आहोत. तर त्यामुळे होता होईल जेवढं शक्य होईल तेवढे सगळ्यांनी गुरुचरित्र पारायण करण्याचा प्रयत्न करा. ज्यांच्याकडून ही सेवा होत असेल त्यांनी चांगल्या प्रकारे तुमची ही सेवा करा आणि ज्यांना काही अडचणीमुळे शक्य होत नाही त्यांनी आता नाही तर नंतरच्या कालावधीमध्ये तुम्ही गुरुचरित्र पारायणाची सेवा करायला काहीच हरकत नाही. याची अनुभूतीही तुम्हाला नक्की मिळणार आहे. तर ही छोटीशी माहिती होती जी तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.